नमस्कार मित्रांनो, GR corner Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वुमन स्टार्टअप स्कीम याबद्दल पाहणार आहोत. म्हणजेच त्याला जे महिलांना 1 लाखापासून ते 25 लाखापर्यंत जे कर्ज दिलं जातं बिझनेस करण्यासाठी, तर त्यासाठी कशा प्रकारे तो GR आहे तो पाहणार आहेत, कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता ते पाहणार आहोत. तर या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया व GR पाहूयात व त्यासाठी काय काय तुम्हाला पात्रता असणे आवश्यक आहे हे संपूर्ण पाहूयात. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, इथे स्क्रीनवर आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वुमन स्टार्टअप स्कीम, तर त्याचा पूर्ण निकष पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अहिल्याबाई होळकर स्टार्टअप स्कीम 2024 महाराष्ट्रातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राज्यामध्ये राबविण्यात येत आहे. तर यासाठी महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअपना पाठबळ देण्यात येते. तर त्यानंतर महाराष्ट्रातील राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे, म्हणजेच ज्यांना नाविन्यपूर्ण नवीन स्टार्टअप करायचे, नवीन बिझनेस चालू करायचे त्यांच्यासाठी ही योजना आलेली आहे. तर त्यानंतर इथे राज्यातील महिलांना स्टार्टअपला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, म्हणजे ते स्वबळावर स्वतःच्या जिद्दीवर कोणताही व्यवसाय करू शकतात, त्यासाठी ही स्कीम राबविण्यात येत आहे. त्यानंतर येथे देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेल्या राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, म्हणजे या स्टार्टअप मधून जे जास्त करून जे या स्कीम मध्ये भाग घेतील तर त्यामध्ये इथे महाराष्ट्राची ओळख निर्माण होणार आहे. त्यानंतर इथे महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे, म्हणजे या योजनेमार्फत बेरोजगारी कमी करण्यासाठी ही योजना घेऊन आलेली आहे. त्यानंतर या योजनेतील एकूण तरतुदीच्या 25% इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागास वर्गातील महिला, आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील महिलांकरता राखीव ठेवण्यात येईल. तर यासाठी जे शासन आहे 25% इतकी रक्कम शासनाद्वारे ही देणार आहे. त्यानंतर इथे महाराष्ट्रातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान 1 लाख ते कमाल 25 लाखापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. त्यानंतर येथे लाभार्थी पात्रता, तर लाभार्थी पात्रता कोण असणार आहे ते पाहूया. तर उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार, Department for Promotion of Industry and Internal Trade, मान्यता प्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स, तर यासाठी हे पात्र असणार आहेत. त्यानंतर सदर स्टार्टअप्स मध्ये महिला संस्थापक, सहसंस्थापक किमान 51% वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स किंवा 1 वर्षापासून कार्यरत असावा, म्हणजे ज्यांनी स्टार्टअप केलेलं आहे त्यांनी 1 वर्षापासून त्याचं काम चालू केलेलं असलेलं पाहिजे, त्यांना इथे स्टार्टअपसाठी जो अनुदान आहे तो दिलं जाणार आहे. तर महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असावी. त्यानंतर इथे महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. त्यानंतर सदर योजना राबविण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्य सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर येथे योजनेसाठी लाभार्थी अर्ज कुठे करू शकता ते पाहू शकता. तर इथे योजनेसाठी लाभार्थी अर्ज करण्यासाठी इथे तुम्ही www.msins.in या वेबसाईटवर तुम्ही अधिकृत वेबसाईटवर अर्ज करू शकता. व संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी पूर्णपणे निःशुल्क आहे, कुठल्या प्रकारचं शुल्क नसणार आहे. तर इथे आपण mis.in च्या साईटवर जाऊ आणि इथे तुम्ही पाहू शकता. तर इथे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे अप्लाय नाव यावर क्लिक करायचे. तर अप्लाय नाव यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म ओपन होईल, महाराष्ट्र स्टार्टअप वीक 2024. तर याची लास्ट डेट इथे तुम्ही पाहू शकता, लास्ट डेट 1 ऑगस्ट 2024 आहे. तर इथे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अशा प्रकारे जो फॉर्म आहे तो फॉर्म असणार आहे. तर तुम्ही साईटवर येऊन तुम्ही अगदी सहजरित्या फॉर्म पाहू शकता. तसेच आपण पुढील व्हिडिओमध्येही फॉर्म कशा प्रकारे फिल करू शकतो, आपण कशा प्रकारे संपूर्ण माहिती भरू शकतो, हे संपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये आपण फॉर्म फिल करण्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यानंतर तुम्ही इथे जो शासन निर्णय GR निघालेला आहे तोही तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे दिनांक 5 फेब्रुवारी 2018 रोजी हा GR आलेला आहे. तर इथे शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. तर स्टार्टअप धोरणाच्या माध्यमातून राज्याच्या आर्थिक प्रगतीमध्ये लक्षणीय योगदान देण्यासाठी समाजातील सर्व घटकांसाठी रोजगाराची संधी निर्माण करणे, तसेच नियामक आराखडा तयार करून स्टार्टअप इकोसिस्टीमना चालना देण्यासाठी सोबतच्या परिशिष्ट अ मधील स्टार्टअप पॉलिसी 2018च्या मसुद्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर महाराष्ट्र राज्य नाविन्यता society, Maharashtra State Innovation Society MSINS यांनी राज्यात ची अंमलबजावणी 2018 रोजी केलेली आहे. तर सदर शासन निर्णय तुम्हाला maharashtra.gov.in या साईटवरही मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे 1 लाख ते 25 लाखापर्यंत तुम्ही कर्ज घेऊ शकता, लोन घेऊ शकता या योजनेअंतर्गत. त्यामधून तुम्हाला 25% सबसिडी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे GR related आणि योजनांच्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.